थोडक्यात सांगून देतो आहे की माझं राहणं आहे भागीमारी गाव, खेडगाव आहे, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. तिथून मी 5 विद्यार्थी घेऊन इथे आलो आहे आणि तिथे माझं गुरुदेव मंडळाचं काम चालतं आणि ते नव्याने मी सुरू केलेलं आहे. कोणी तुम्हाला मार्गदर्शन करणारं मिळेल, कोणी तुम्हाला पुढे नेणारं मिळेल आणि कोणी तुम्हाला मागे आणणारं मिळेल. पण पुढे नेताना तुम्हाला असं सहज सांगून देईल की तो मार्ग दाखवेल, पण तो बोट धरून चालवणारी जशी आई असतं तसं मिळत नसतं. तसं आम्हाला आमचे राऊत दादा, चंद्रभान दादा हे बोट धरून चालण्यासारखं काम माझ्या पाठीशी, म्हणजे ते माझ्यासोबत असतात आणि ते सातत्याने मला कुठे नाही कुठे मला संधी देत असतात. आणि हे 5 मुलं मी जी इथं आणलेली आहे, मी माझा वेळ न घेता, मी MSCBला होतो, रिटायर्ड झालो आणि आता हे काम चालू आहे. 20 वर्ष आधीची रक्षक दादांनी बघितलेल्या 25-30 वर्ष आधीपासून माझं काम सातत्याने सुरू आहे आणि अजूनही सुरू आहे. आणि हे मुलं घडवण्याचं काम करताय. माझा वेळ न घेता हे विद्यार्थी कसे तयार झाले यांना मी हे सांगतोय. चला लवकर लवकर पण 2-2 मिनिटात. हा चला, व्यसनमुक्त आपण आपल्या याच्यावरती जे विचार मांडलेले आहेत सगळे, आत्माच रागावर नियंत्रण, व्यसनावरती, तर हे बघा मुलं कसे आपले घडतात ते व्यसनावरती प्रतिज्ञा सादर कर लवकर.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, आमच्या संस्था संस्थापक डॉक्टर बबलू संतोष गाडवे सर, मी हर्षल ज्ञानदेव धुळवत गाठवा, मी संस्कार केंद्रातील तुमच्यासमोर व्यसनाची प्रतिज्ञा सादर करणार आहे. आम्ही बिडी, सिगरेट, दारू, गांजा पिणार. आम्ही खर्रा, तंबाखू, गुटखा, सुपारी खाणार. आम्ही पत्ते, जुवा, गंजिफा खेळणार. आम्ही सट्टा मट्टा लॉटरी लावणार. आम्ही आई वडील, गुरुजी, शेजारी यांचा मान राखू, आशीर्वाद घेऊन पाया. आम्ही कशाची चोरी करणार. आम्ही शाळेला दांडी मारणार. आम्ही खोटे बोलणार. आम्ही मोबाईल व TV जास्त बघणार. धन्यवाद.
Very good. त्याच्यात नंबर 2 वर सांगितलं विद्यार्थी निरोगी असावा. मग विद्यार्थी निरोगी कसा असावा? अनुज सांगा पटकन 2 मिनिटात.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, संस्थापक डॉक्टर बबलू संतोष गाडवे सर. मी संस्कार केंद्रातील विद्यार्थी. माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बघमारे, वर्ग 7वा. आज मी तुम्हाला आरोग्य मंत्र व गुरुमंत्र सांगणार आहे. आरोग्य मंत्र: पाणी भरपूर प्यावे, Drink plenty of water. 7 तास झोप घ्यावे, Get 7 hours sleep. मोकळ्या वातावरणात फिरावे, Get fresh air. शारीरिक व्यायाम करावे, Do physical activity. सकस आहार घ्यावे, Good nutrition. ताणतणावापासून दूर राहावे, Manage your stress. सकारात्मक विचार ठेवावे, पॉझिटिव्ह माइंडसेट. त्यानंतर गुरुमंत्र: आत्मविश्वास निर्माण करणे, खचून जाऊ नये, सकारात्मक विचार ठेवावे, आलेले अपयश पचवावे, उच्च ध्येय व दीर्घकालीन योजना आखावी, कोणत्याही व्यसनापासून दूर राहावे, आपले आरोग्य नेहमी सांभाळावे, विनाकारण खर्च टाळावे.
हा धन्यवाद. आता रक्षक दादांनी तुमच्या समोर बोललं की कुठे रॅपर तिथे पडलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला म्हटलेलं आहे की सगळं माणूस इंजिनियर बने, डॉक्टर बने, सगळे माणूस नाही म्हणणार, पण माणूस बनण्यासाठी काय गुण लागतात? पुन्हा.